नमस्कार. तळजाई ही पुणेकरांची अतिशय आवडती अशी टेकडी आहे आणि या टेकडीसाठी बापट दाम्पत्य यांनी गेली चाळीस वर्ष जीवाचं रान केलंय आणि दररोज ते या टेकडीवर येतात आणि या ठिकाणचा निसर्ग अनुभवतात. या टेकडीला वाचवण्यासाठी, तिथली जैवविविधता टिकून राहावी यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केलेले आहेत आणि अजूनही करतायत. तिथले पक्षी, प्राणी, झाडं यासाठी ते या ठिकाणी अनेक वर्षापासून कष्ट करतायत, मेहनत घेत आहेत. त्यांच्याकडून आपण ऐकूया की पूर्वीची टेकडी कशी होती आणि आता या टेकडीचं काय झालंय ते.
सुरुवातीला म्हणजे आमच्या तरुणपणी आम्ही साधारण एक पंधरा वीस वर्षाच्या असेपर्यंत हा खालचा जो रस्ता एक वर येतो तळजाई, पण आता टार रोड झाला आहे. तर डोंगरावरचं इकडचं वैभव खूप वेगळं आहे तळजाईचं, कारण तेव्हासुद्धा पक्षी माहीत काही नसायचं, पण असं ते आवाज किंवा पक्षी प्राणी बघायचं तर खूप छान वाटायचं सगळे. म्हणजे डोंगर, हे झाडी, हे सगळं बघितलं की असं आल्हाददायक वाटायचं, शांतता होती. तरी म्हणजे असा विचार केला तर एक अडतीस चाळीस वर्ष येतो इथे मी, पण आता तर एक वीस एक वर्षात एक कळायला लागलं की इकोसिस्टीम म्हणजे काय, जंगल म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय, पक्षी प्राणी काय असं आहे.
बर, अरे वा.
तेव्हा यायचं म्हणजे एक नुसतं फिरण्याकरता यायचं असं. आणि पण तेव्हा असं कधी वाटलं नाही की असं इकडे ही कमतरता आहे, ती कमतरता आहे, अमुक कमी दिसते, तमुक कमी दिसते.
हम्म.
गेल्या दहा बारा वर्षात हे मात्र आता प्रकर्षाने जाणवं लागलं की खरोखर जर मग आपला निसर्ग निसर्ग चांगला की जेव्हा आपण हेल्दी इकोसिस्टीम म्हणतो अशी पाहिजे असेल तर काहीतरी केलं पाहिजे. मग गेले एक पंधरा वर्ष आता इथे आम्ही त्याकरता इकडची जी जैवविविधता ती जपण्याकरता कामं करतोय.
हम्म.
नमस्कार, आपण तळजाई वनविहारात आहोत आता आणि माझ्या मागे हे सगळे दगडाचे लायनिंग आणि बघता आलं तर याला पॉन्ड लायनर असं म्हणतात. हे तीनशे पन्नास जी एम ग्रॅफिटी फॅक्स याचं तर पाणी साठवण्याकरता ते कुठे लिकेज होऊ नये म्हणून तो जाडसर असावा, कारण याची कपॅसिटी साधारण साडेतीन ते चार हजार लिटर पाण्याची होती. याला पर्यावरणपूरक जलकुंड म्हणतात. आणि हा स्पॉट निवडण्याचं कारण एवढंच होतं की दोन हजार दहा अकराला पक्षीतज्ञ किरण पुरंदरे यांच्यासोबत आम्ही इकडे सगळे आलो होतो आणि इकडचं पक्षी वैभव बघून ते प्रचंड खुश झाले आणि मला म्हटले, लोकेशजी आपण एक काम करू, इथे आपण पर्यावरणपूरक जलकुंड एक तयार करू यांच्याकरता. आम्ही जेव्हा आलो तेव्हा प्रचंड प्रमाणात आम्हाला मोर, लांडोर, ससे आणि अनेक वेगवेगळे प्रकार, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कन्याने आम्हाला दिसला तर इथे स्वर्गीय नर्तक म्हणजे पॅराडाईज फ्लाय कॅचर असं म्हणतो, हा पक्षी जिथे अगदी हेल्दी इकोसिस्टीम आहे, म्हणजे अगदी सशक्त जैवविविधता जिथे आहे तिथे नांदतो कायम. आणि हे मला वाटतं किती सहा ते पाच महिने आपण प्रचंड कष्ट घेतले हे करण्याकरता. म्हणजे दगडं आम्हाला ही मिळत नव्हती, ही दगडं अक्षरशः खांद्यावरनं डोक्यावरनं वाहून याला स्पंजिंग कसं पाहिजे केकाने म्हणजे किरण सरांनी आम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे गवतं, बांबूची पडलेली पानं ही वरच्या रस्त्यावरून सगळी आणून प्रत्यक्ष किरण सरांनी आम्हाला त्याचा मधला बेस कसा घ्यायचा आणि साईडने त्याचं व्हेसलसारखं कसं तयार झालं पाहिजे या संदर्भात माहिती दिल्यानंतर टिकाव घमेली फावडी घेऊन सगळी लहान मुलांपासून बायका संस्थेच्या आणि तरुण वर्ग एक पाच ते सहा महिने याच्याकरता काम करत होता. <laughs> आणि त्याच्यानंतर किकांच्या डोक्यात आयडिया आली की एक आपण इथे हाईड तयार करू. मागे हाईड तयार केल्यानंतर एक लक्षात येईल की इथे पाणवठ्यावर किती पक्षी आणि प्राणी येतात याच्यामध्ये. आणि आम्ही इथे अक्षरशः सकाळी एक साडेनऊ दहाला यायचो ते एक तीन चारपर्यंत आम्ही असं बराच इथे वेळ काढल्यानंतर मोरं अक्षरशः नाचताना हां फार सुंदर म्हणजे पाणवठ्यावर यायचे.
मोर इतके छान दिसायचे.
आणि आम्ही हे बांबू दिसतो का आडवा, हा बांबू असा क्रॉस टाकला होता याच्यावर, म्हणजे मोर किंवा लांडोर वगैरे जे आहेत हे त्याच्यावर उभं राहून असं खाली वाकून सुंदर दृश्य काही आम्ही याच्यामध्ये कॅच केली होती. तेव्हा इथे खूप म्हणजे हे तळ सिलेक्ट करायचं कारण एवढंच होतं की इथे सूर्याचं किरणंसुद्धा आत यायची, इतकं दाट झाडी होती इथे. आणि कुठल्याही झाडाखाली आम्ही बसून तेव्हा दुपारचे डबे खाऊन परत त्या कामाला सुरुवात करायचो याच्यामध्ये. हे साधारण एक दोन हजार दहा अकरापासून ते दोन हजार सतरा अठरापर्यंत सुद्धा हे अतिशय चांगलं होतं. बरेचसे पक्षा प्राण्यांचा उपयोग झाला. आणि त्याच्यानंतर मग इकडे जेव्हा काही ऑर्डर्स निघाल्या की ग्लिरिसिडिया तोडायची नाही याच्यात, हे तळच तेव्हा गेलं. आणि दुसरा सगळ्यात मोठा न्यूसन्स होता इथे डुकरं भयानक होती. त्या डुकरांनी पॉन्ड लाईनर सुद्धा बरेचसे खराब केले. इव्हन त्याच्यानंतर सुद्धा आम्ही काही वन खात्याला तोंडी बोलणी झाली, कधी व्हॉट्सअपवर काही मेसेज टाकले की आम्हाला जरा साफ करायचं तर पाण्याची व्यवस्था करा या पद्धतीने. पण अनफॉर्च्युनेटली ते काही झालं नाही. पाणी असून नळ्या असून सुद्धा काही इथे ते भरण्यात आलं नाही. मग आम्ही येऊन तीन चार
ते पाणी नळ्या इथपर्यंत दिल्याच नाही त्यांनी.
हां आणि अगदी सुरुवातीला एक घटना सांगतो. हे जेव्हा आम्ही तयार केलं तेव्हा आम्ही खूप मोठं अपील केलं होतं, कारण जवळजवळ चार पाचशे फुटावर पाण्याचा एक नळ आहे, तिथे नळी लावून इथे जर पाणी भरायचं झालं तर संस्थेकडे आता इतका पैसा परत दोनशे पाचशे फुटाच्या नळ्या आणा तर त्यांनी द्याव्यात, पण त्यांनी काही दिलं नाही.
खूप आपण सांगितलं पण आपल्याला नळ्या घ्यायला किती त्रास,
परत संस्थेने हेच केलं, नळ्या आणल्या, अक्षरशः तिकडे हे जशी झुडपं दिसतात याच्यापेक्षा दाट याच्यातनं काट्या कुट्यातनं अगदी हे करत हे आम्ही पाणी दर महिन्याला इथे भरायचो याच्यामध्ये.
झुडपांखालून घालून.
त्याच्यानंतर दोन हजार अठरा नंतर परिस्थिती खूपच विदारक झाली याच्यामध्ये, कारण इकडे जेव्हा ते डिफॉरेस्टेशन झालं तेव्हा हे तळही आमचं सगळं नामशेष झालं याच्यामध्ये. आणि तेव्हाचे काही फोटो किंवा पक्ष्यांचे इथे मोर पिसारा फुलून नाचताना असे सुंदर दृश्य याच्यावर आम्ही कॅच केले एकेकाळी.
ते आता पक्षी नाही, आता पक्षी पण खूप कमी झालेत, खूपच पक्षी.
आज हे बघवत नाही, म्हणजे पक्षी पण खूप कमी झाले इथे. म्हणजे इथे काटेसावर चंदन होतं, प तुमचं पा कुठलं ते गणेर होते, प्रचंड चांगली झाडी होती.
त्यावेळेस
म्हणजे ग्लिरिसिडिया पतंगी याच्याबरोबर ही झाडं संमिश्र ज्याला म्हणते त्याचे होते.
सातभाई पक्षीचाही खूप प्रजाती दिसल्या होत्या ज्या आता अजिबात.
दिसत नाही.
नारद बुलबुल प्रचंड प्रमाणात इथे आम्ही हे केलेले आहेत किंवा पाणी प्यायला ग्रेट it वगैरे पाणी प्यायचं इथे.
पक्ष्यांचे
अशा या याच्यामध्ये आत्ताची स्थिती ही खूपच ब म्हणजे भयानक आहे याच्यामध्ये, की आता आमचाच विश्वास बसत नाही की आपण हे दोन हजार दहा साली किकांबरोबर तळ केलं होतं याच्यामधलं.
मग बेडकं किती होते?
बेडकं, हां, बेडकाच्या इतकी प्रचंड बेडकं म्हणजे आमच्या लहानपणी आम्ही बघितलेली ती इथे डराव डराव करायची पाण्यामध्ये.
डक्कं केवढं मोठं आहे.
खूप खूप सुंदर याच्यामध्ये हे तळ तारलं होतं. पण आता दोन हजार अठरा नंतर मात्र फारसं कुणीच लक्ष घातलं नाही, म्हणजे सांगून सुद्धा त्यांनी फारसं काही याच्यामध्ये हे घेतलं नाही. आणि एकेकाळी मला तर दोन वर्षापूर्वी आम्ही साफ पण केलं होतं गाळ झाला म्हणून, आणि त्याच्यानंतर मग पाण्याची काही व्यवस्था नसल्यामुळे परत ते असंच पडून राहिलं आज याच्यामधलं.
काय करता आलं नाही.
जेव्हा दाखवलं पहिलं पर्यावरणपूरक जलकुंड, ही त्याचीच मिरर इमेज, फक्त याची कपॅसिटी क्षमता आपण जास्त आहे, म्हणजे ते चार हजार लिटरचं होतं, हे पाच ते साडेपाच हजार लिटरचं आहे. याच्याही अडचणी त्याच होत्या की पाणी कसं आणायचं, पण त्या टँकर बोलून त्या नळ्या घेऊन इथे पाणी मॅनेज केलं होतं आम्ही. इथेही अशीच पक्षी आणि मोर, लांडोर ससे प्रचंड प्रमाणात होते. साईट त्याच्याकरताच अशी निवडली होती की दाट झाडी असावी, सूर्यप्रकाश फारसा लागू नये, म्हणजे पाणी पण ऑपरेट होणार नाही. पण आता परत आता आपण बघतोय ही सगळी जी दुरावस्था आहे ती त्यांच्या कानावर देखील आम्ही घातली होती. हे पहा, हे सगळं पॉन्ड लायनर डुकरांनी कुत्र्यांनी वगैरे सगळं उरबडून वर काढलं. इथे काही लोकांनी प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे सगळं ठेवून किंवा हे पॉन्ड लायनर इथपर्यंत फेकून देण्यात आले ह्याच्या याच्याही बाहेर. आणि परत ही अवस्था आहे दुसरं तळ आपलं, अशी चार तळी आम्ही केली होती, ते चारीच्या चारी आज अशी नामशेष झाली याच्यामधली. आणि आता मला नाही वाटत हे रिपेअर करता येईल असं, कारण पॉन्ड लायनर वरचं पण गेलं आहे, खालचं पण गेलं आहे, कुठेतरी कट झाला असावं आणि पाणी भरलं तर आता पाणी याच्यात राहणार देखील नाही. म्हणजे आता परत जर हे रिपेअर करायचं म्हटलं तर पहिल्यापासून ही सगळी दगडं काढायची, खालपर्यंत जायचं. आणि आता थोडंसं आता मातीने याने हे भरून गेलं. याची डेप्थ साडेतीन ते चार फूट होती खाली खुब्याला. हा जो खुबा आहे या खुब्यापासून म्हणजे असा हे करून सुरुवात करतात आणि व्हेसलसारखा सगळा करून घेतात. मग पहिला याची डेप्थ आधी पहिली दिली जाते आणि त्याच्यानंतर खणत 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 असं वरपर्यंत हे सगळं मॅन्युअली म्हणजे कुदळ पावलं ठिकाणी असं करून घेतात. आणि हे दगडं आपण जर बघत असाल लाईनिंग हे दिलेले आहे, ते प्रमुख कारण आहे की कुठलाही पक्षी किंवा प्राणी याच्यात आला तर त्याच्यातनं पाय घसरून तो खाली पडू नये. जसं सिमेंट कॉन्क्रीटची जी तळी आपण बनवतो त्याच्यात ती शक्यता जास्त मोठ्या प्रमाणात असते पाय घसरून. अगदी इझिली त्यांना असं खाली उतरलं म्हणजे इथपर्यंत उतरलं तरी ही दगडी असल्यामुळे तो एक त्यांना सपोर्ट मिळतो त्याचा. तर हे परत आता दुसरं तळ मी तुम्हाला दाखवलं. या पद्धतीने हे सुद्धा संपूर्ण नामशेष झाले. आता याचा करायचं रिपेअर म्हटलं तरी खूप खर्चिक काम आहे परत हे. हा समोरचा जो पॅच दिसतो आपल्याला आता इथे जसं काही संमिश्र झाडी किंवा गवत खूप प्रचंड प्रमाणात वाढलं आहे. हा असं नव्हतं एक, हा इथे काळ्या मातीसारखा असं छान म्हणजे सपाट भाग होता, संमिश्र झाडं होती आजूबाजूला. आणि आम्ही या इकोसिस्टीममध्ये कुठली झाडं चांगल्या प्रकारे जगू शकतील याचा सगळा विचार करून रघुनाथ ढोले सरांकडनं ती झाडं सिलेक्ट केली आणि इथे लावली होती आम्ही. ती झाडं साधारण मला वाटतं दोन अडीच वर्ष खूप चांगल्या प्रकारे इथे वाढली. त्यांना इथे पाणी नव्हतं पण फॉर्च्युनेटली वरून एक रस्ता जातो जो ट्रॅक आहे, लोकं चालतात.
तर तिथे आम्ही दोन पाण्याचे मोठे कॉन्क्रीटचे ड्रम बसवले. तर ड्रम बसवल्यानंतर टँकर यायचा, तिथे पाणी टेकडी टाकायचा. पाणी टाकल्यानंतर आम्ही एक कॉक करून घेतला होता. त्या कॉकला नळी जोडून एक साधारण सहा इंच आतनं एक लाईन दिली होती खाली पा झाडांपर्यंत पोचायला, म्हणजे सहज आली की कोणी पाणी घालू शकेल संस्थेचा. त्याच्यानंतर दोन अडीच वर्षानंतर यांचं काहीतरी परत नियोजन सगळं बदललं गेलं, झाडं सगळी आमची तोडली गेली, तिथे टँकही आता दिसत नाही. आणि आत्ताची परिस्थिती बघते ती अशी, म्हणजे सत्तर ते बहात्तर अशी सगळी देशी झाडांचं इकडे परत त्यांनी देशी झाडं लावली का कुठली लावली कल्पना नाही, पण लॉजिक काय होते मला आजही कळलं नाही की आमची देशी झाडं काढून परत त्यांनी तीच वेगळी झाडं लावली खड्डे घेऊन.
माझे वडील चौऱ्याहत्तर सालापासून तळजाईवरती फिरायचे. त्यांनी म्हणजे त्यांना खूप आवड होती, ते ट्रेकिंग वगैरे पण करायचे आणि अ, त्यावेळेस त्यांना इथे बरेच प्राणी कुठले-कुठले दिसले होते. एक म्हणजे तरस दिसलं होतं एकदा रस्त्यात बसलेलं. कदाचित ते आज आजारी असेल, नाही तर तरस एका जागी बसलेलं कधी क्वचितच दिसतं. आणि अ, जंगली कुत्री वगैरे पण दिसायची कधीतरी, म्हणजे असं एकटं कोणी जात नव्हतं. अ, जरा म्हणजे कोणी असेल बरोबर तर ठीक आहे. आणि अ, खाटीक पक्षी खूप प्रमाणात होते या भागात. आणि खाटीक असतात तिथे काटेरी झाडं असतातच बऱ्याचदा. कारण अ, त्यांना ते अन्न त्यांच्या अ, भक्ष्य ते काट्याला टोचून ठेवतात ना. आणि अ, अ, स्वर्गीय नर्तक पॅराडाईज फ्लाय कॅचर म्हणजे तो पण खूप प्रमाणात होता. आणि
बिबट्या पण दिसला होता म्हणे.
बिबट्या एकदा साईज झाला होता,
हो, ओझरते कधीतरी कुठलेतरी प्राणी दिसायचे. आणि अ, जसं कात्रज आणि क तळजाईला तळजाईच्या मधल्या भागात रस्ता झाला, अ, हायवे झाला, तसं अ, हे प्राणी न तळजाईच्या भागातून नामशेष झाले. आता नाहीच दिसत. आणि आता तर पक्षी पण अ, खूप कमी दिसायला लागलेत, जे अ, खूप प्रमाणात होते.
खूपच खूपच कमी झाले.
आणि अ, सातभाईंचे वेगवेगळे प्रकार होते आणि त्यांचा चावचाव आवाज इतका मोठ्या प्रमाणात ऐकू यायचा. तळजाईच नाही तर त्यांच्या आजूबाजूच्या भागात देखील, म्हणजे आम्ही आम्ही सहकारनगरमध्ये मध्ये राहतो, त्या भागात देखील आम्हाला खूप सातभाई दिसायचे. आता कधीतरी एखादी गँग दिसली तर दिसते.
किंवा जनरल आता ज्या पॅचमध्ये उभं आहे फार जुनं पण नाही, एक सात आठ वर्षापूर्वी इथे स्वर्गीय नर्तक हरड्या म्हणजे गोल्डन ओरियल ज्याला आपण म्हणतो तो, अनेक छोटे म्हणजे आता धोबी, वटवट्या, सनबर्ड हे दिसायचे, म्हणजे आवाज नाही हे दिसायचे याच्यामध्ये.
हळद्या ओरी. खूप दिसायचे, खूप. हां.
कोतवाल खूप होते, कोतवाल दिसत नाही, रॉबिन दिसत नाहीत.
हो.
हे पक्ष्यांचे म्हणजे अचानक कुठे सात आठ वर्षात गायब झालं काही कळत नाही. आणि बऱ्याच वेळा कसं होतं पक्ष्यांचं दिसले नाही तरी आवाज कानावर पडायचे वेगवेगळे, ते आता आवाजही कुठल्या पक्ष्यांचे असे फारसे इथे दिसत नाही त्याच्यात.
हं.
आता ससे होते.
हो, ससे खूप कमी झाले.
आणि सगळ्यात म्हणजे म्हणजे थोडा तुम्ही कॅमेरा असा फिरवला तर सांगतो, या भागात आम्ही एकेकाळी सिरोपेजाची हे पाहिली होती, जे पश्चिम घाटातच फक्त आहे. आणि काही तज्ज्ञांना सांगितलं, त्यांनी विचारलं तळड्याला कशी काय ही, म्हणून त्यांनाही इथे दाखवली त्याने सिरोपेजाची. म्हणजे इथपर्यंत हेल्दी इकोसिस्टीम होती एकेकाळी, अगदी फार पण हे नाही म्हणत मी, एक सात आठ दहा वर्षापूर्वीच सांगतोय.
हं.
आणि मला वाटतं, की अ, इथे जे सी बी फिरतो ना, त्यामुळे ससे आणि क क वेडा राघू पक्षाची देखील घरटी जमिनीखाली असतात. या पक्ष्यांचं प्रमाण कमी झालं असावं, असं माझं मत आहे. म्हणजे असं वाटतं तरी, काय माहिती.
किंवा आता हे जर शिफ्ट झालं असेल तर नक्की कुठल्या भागात शिफ्ट झालेत हे सुद्धा आता काही कळ कळत नाही त्याला.
नाही, पण शिफ्ट व्हायला जवळपास अशा टेकड्या पण नाही आहेत.
नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणजे हे गेले कुठे हे आता कळत नाही.
हेल्दी आम्हाला हेच कळत नाहीये की कुठे गेले. हां, आणि छोटी तीतर, कुठलं ते तीतर आपल्याला सापडलं होतं दुर्मिळ?
हा हो हो बटन क्विल
आपण अ, बटन क्विल वगैरे इथं दिसायचे, आवाज यायचे आणि तू ह्यांना दिलं होतंस ना, अ, पांडे सरांना दिलं होतं, एक सापडलं होतं.
पाया याच्या पहिले त्या पांडे सरांना पण दिले होते, सतीश पांडे सरांना पण इकडे एक जखमी झालेलं बटन, इकडे जखमी झालेलं पक्षी पण खूप आम्ही वाचलो होतो आता पण. म्हणजे काही काही वेळा तिथे गव्हाणी घुबड, कावळे असे
हां. आणि ना अ, संध्याकाळचे ना नाईट जारचे आवाज पण खूप यायचे. ते पण आता येत नाहीत.
नाईट जार, हो नाईट जारचे आवाज यायचे इथे खूप.
नाईट जार असं दिसणं दुर्मिळच आहे. तर असं सहज दिसत हो, त्यामुळे आवाजानं तरी आहे एवढं तरी कळायचं.
नाईट जार म्हणजे ते अगदी कॅमोफ्लाजच होतं मातीत, कळतच नाही कुठे होते. आवा हा
पण तोही आता आवाज नाहीच.
नाही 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 नाईट जार पण दिसत नाही, बरेचसे पक्षी कमी झाले.
स- रात्रीच्या पक्ष्यांचे आवाज पण खूप कमी झाले.
हा जो भाग तुम्ही बघताय ना, हा साधारण सहासष्ट फूट लांब आणि एक चौदा ते पंधरा फूट रुंद असा. आज तुम्हाला असं दिसतोय, पण एकेकाळी अक्षरशः एक अशी बारीक रेग होती याची पहिली. हे सगळं हाताने तीन साडेतीन महिने काम करून हे पाणी आडवा पाणी जिरवा या तत्वावरती एक मोठा बांधारा तयार केला याच्यामध्ये.
हम्म.
आणि याच्यात काम करताना आमचे विनायक गोखले, माझी बायको, जावई, सगळे असे म्हणजे टेलसचे एक दहा बारा जण इथे सातत्याने तीन एक महिने काम करत होतो.
हम्म.
आणि पहिला आणि ही पोती जी मागे लावली आहे ती अगदी साधी मातीची पोती होती. ती जवळजवळ पाच ते सहा फूट उंच अशी आम्ही तो खाली माती भरून बाहेर बाजारात ही पोती आणली दुकानातनं वगैरे, आणि त्याचा एक बांध तयार केला की जेणेकरून पाणी मागे जाऊ नये. कारण हा समोरचा जो दिसतोय भाग तिकडनं उजवीकडे वळल्यानंतर उतारावरनं परत वाहून जातं पाणी.
अच्छा.
हां, तर अशा रीतीने हा एक मोठा बांध असा तयार केला, पाणी आडवा पाणी. तेव्हा इथे ही झाडं दिसतं, ही झाडं पण नव्हती. हा एक भाग एवढा ओसाड मिळाला आम्हाला आणि म्हटलं हा भाग योग्य आहे त्यातल्या त्यात.
हम्म.
आणि इथे माणसांची वर्दळ पण बऱ्याच मोठी कमी आहे.
अच्छा.
आणि पहिल्या पावसाळ्यात साधारण ऑगस्ट नंतर हा पूर्ण भरला बांधारा.
हम्म.
हा पूर्ण बंधारा भरल्यानंतर एक दहा एक दिवसात पाणी सगळं खाली परत जिरायला लागलं याच्यामध्ये.
हम्म.
असं त्या पावसामध्ये तीन चार वेळा झाले. एक मग नवरात्रीत तो एक पाऊस पडतो आठ नऊ दिवसाचा मोठा प्रमाणात, त्याच्यात पण असंच झालं परिस्थिती. दुसऱ्या दिवशी पण असं चार पाच वेळा भरला. आणि मग तिसऱ्या वर्षी आम्ही पाणी फाउंडेशनचे ननावरे साहेबांना मी इथे घेऊन आलो. त्यांनी सगळी माहिती दिल्यानंतर ते म्हटले उघड खूप चांगलं आहे की हे पाणी सगळं सबसाईल पाणी वाढतंय, खाली चाललंय म्हणे.
हम्म.
आता काही लाख लिटर पाणी असंच मुरलं गेलं आत्तापर्यंत.
हं.
आणि वारंवार फक्त एक अडचण जी होती की इथे आम्ही सांगत होतो वन खात्याला की इथे एक कायमस्वरूपी दगडी बांध वगैरे असं जर घालून दिलं तर जास्त बरं होईल, जेणेकरून पाणी परत नाही तर साठलेलं पाणी परत मागच्या मागे फिरलं आणि उतारावरून निघून गेलं तर त्याचा काहीच काडी मात्र उपयोग व्हायचा नाही.
हं. बरं.
त्याच्यानंतर एक अनुभव असा आला की तिसऱ्या वर्षानंतर जेव्हा पाणी साठलं, हे पाणी महिनाभर होतं, म्हणजे त्याची खाली पाणी सबसेल आपण जे म्हणतो भूगर्भ जे पाणी भरलं जातं त्याची ती कपॅसिटी संपली होती तेव्हा, आणि चक्क महिनाभर पाणी साठलं आणि त्या महिनाभर पाणी साठलं, पहिल्या पावसापासून तिथे टॉर्च आणि बेडकं प्रचंड आली. याच्यामध्ये एक वेगळं लाईफ तयार झालं.
हो.
कधी नाही ते इथे चतुर्भोंगे आम्हाला दिसले या भागात. आणि समोर इथे या एवढ्या पॅचमध्ये पॅराडाईज फ्लाय कॅचर तेव्हा इथे साईट करत होता, बरेच वेळा पाहिलं आम्ही त्याला इथे पाणी असताना.
हं.
त्याच्यामध्ये बाकी मग बुलबुल वगैरे पक्षी ग्रेट it वगैरे येत होते, ते पाणी पित होते. अनेक वेळा मोर असे पाणी पित होते, पण मोरांना असं तसं जास्त शक्य नाही, कारण एक तीन ते साडेतीन फूट खोलीचा हा बंधारा आहे याच्यामध्ये. आता हे सगळं जरा गाळ बीळ साठलं याच्यातला, परंतु अजूनही आमची एक मागणी आहे याच्यामध्ये की गाळसुद्धा आता थोडासा काढून इथे कायमस्वरूपी जर बंधारा बांधून दिला तर खूप उपयोगी पडेल, म्हणजे परत पहिल्यासारखं पाणी जिरेल पण आणि अडवलं पण नाही खालचं हे सगळं भरल्यानंतर.
अच्छा. हं. हं.
त्याच्यानंतर इथे साईडला तुम्ही हे बघता ना, ही वरची माती आम्ही जी टाकली होती ही पडू नये म्हणून घायपात आणि लावली होती सबंध या साईडला.
अच्छा.
ते आता जास्त पाणी नसल्यामुळे ती वाळली आहे, पण हे घायपात अजूनही काही ठिकाणी चांगली दिसते हिरवी याच्यामध्ये, त्याला जास्त पाणी कमी लागतं.
हो, हो, हो.
पण हा त्याचा उद्देश तोच होता याच्यामागचा की वर टाकलेली माती खाली ढासळून नये. आज अजून तरी आली नाही आहे, पण अजूनही हा बांधारा चांगला आहे.
हं.
पावसात भरल्यानंतर पूर्ण पाणी भरलं जाईल. फक्त एकच आमची परत विनंती आहे की इथे एक कायमस्वरूपी बांध दगडी टाकलं तर मात्र याचा उपयोग अजून खूप जास्त चांगला होऊ शकेल.
हा भाग दिसतोय ना, तसा सुंदर दाट झाडी होती, इतकं छान वाटायचं फिरताना. आणि आता हे बघितलं तर झाडं नाही, काही नाही, इतकं उदास आणि कसं वाटतंय, सगळं उजाड झालंय. मोर कुठे गेले काय माहिती, त्यांना कुठे आसरा मिळाला.
असं किती ठिकाणी केलं हे?
असं बरेच एकर केलंय, म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात केलंय की बघून देखील आम्हाला असं वाटलं की पक्षी, प्राणी, ससे कुठे गेले असतील.
हं.
थोडासा हा भाग बघितला जितका एक डेन्स असा दिसतोय ना, तसं मग असे येताना आपण काही भाग असे बघितले की ते पॅच पॅचने असे तोडले की असे एकरेवाईज तोडले गेले पाहिजे.
हं.
तर थोडंसं नियोजन असं पाहिजे होतं की त्यांना सांगितलं होतं की स्टेप बाय स्टेप, म्हणजे साधारण एक एक दोन एकर आत्ता तुम्ही काढलं, ते एक दोन एकर काढल्यानंतर तुम्ही प्लांटेशन करा, तिथे पाण्याची सोयी करून द्या. चालणारे इकडचे नागरिक वगैरे फिरणारे नागरिक तेही पाणी घालतील आणि घालतच असतात त्याच्यामध्ये.
ती झाडं तीन वर्षांनी वाढल्यानंतर त्यांना पुढेच फारसं असं काही बघावं लागत नाही. मग मग पुढचं तुम्ही एखाद्या पॅच घ्या. असं आता झालं आहे कसं, तळजाईच्या चारही साईडने असे पॅच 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 तोडून इकडचे प्रचंड भाग उजाड केलेत. म्हणजे आता मी पर्वतीचा बघितला तर असा काही एकरो वाईज एकतर्फी उजाड केला आहे. इथे काही मध्ये पॅच आता दाखवले ते असे मध्येच कुठेतरी काढून ठेवले आहेत. असं न करता पहिल्यापासूनच एक नियोजन असं पाहिजे होतं की स्टेप बाय स्टेप जाऊनच पुढे तीन वर्षांनंतर पुढचा पॅच घ्यायचा. म्हणजे मागचा भाग चांगला भरला असता, त्याची वाढायला सुरुवात झाली असती आणि मग पुढचा भाग तुम्ही घ्या.
हम्म.
आता परत प्रश्न असाच आहे की इकडे आता हा भाग दिसतोय डेन्स, इथे प्रचंड पक्षी प्राणी होते. आता इकडचा पर्वतीचा किंवा इकडचे मधले काही पॅचेस तोडल्यानंतर इकडचे जे वन्यजीव आता गेले कुठे असतील, कुठल्या भागात शिफ्ट झाले असतील ते काही माहीत नाही.
हम्म.
दुसरी गोष्ट अशी झाली की जे भाग उजाड झाले आहेत तिथे आता भटकी कुत्रीनी डुकरं फिरतात. आता ही भटकी कुत्री मोरांच्या आणि सश्यांच्या प्रचंड प्रमाणात मागे लागतात.
बरोबर.
मोरांचंही प्रमाण कमी दिसते, सश्यांचंही कमी दिसते. म्हणजे एक नियोजन पद्धतीने हे सगळं काम झालं असतं तर जास्त आनंद झाला असता.
हे पहा, या ठिकाणी घनदाट झाडी होती आणि ती सगळी झाडं तोडण्यात आली आहेत आणि या ठिकाणी आता पुन्हा वृक्षारोपण करण्यात येत आहे. परंतु वृक्षारोपण करताना अनेक झाडं वाळून गेलेली आहेत. हे पहा, समोरच दिसतंय संपूर्णपणे वाळून गेलेलं झाड आणि काही याला पानच नाही आहेत. त्यामुळे अशा प्रकारची रोपं त्या ठिकाणी पुन्हा लावण्यात येत आहेत. बापट यांनी त्या ठिकाणी तळी तर केलीच, परंतु टेकडीवरचा कचरा निर्मूलन करणं किंवा त्या ठिकाणी ज्या आगी लागतात, वनवे लागतात ते विझवण्यासाठी वन विभागाला ब्लोअर भेट देणं आणि अशी अनेक कामे त्यांनी या ठिकाणी केलेली आहेत. आत्ता तळजाईची अवस्था अत्यंत वाईट आहे आणि परत ती चांगली व्हावी यासाठी ते देखील प्रयत्न करतायत आणि इतर पुणेकर देखील प्रयत्न करत आहेत. तर परत एकदा ही तळजाई चांगली बहरावी अशीच सदिच्छा. धन्यवाद.